नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी थकीत पाणीपट्टी भरणाऱ्या विलंब दंड आणि व्याज राज्य शासनाने शंभर टक्के माफ केला आहे सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या हद्दीतील थकीत पाणीपट्टी धारकांसाठीही मोठी आनंदाची बातमी आहे अशी माहिती आमदार सुधीर ददा गाडगे यांनी दिली आमदार गाडगे यांनी म्हटलं आहे की महापालिकेच्या महासभेने यासंदर्भात मंजूर केलेल्या ठरावाला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपूर्वी पूर्वी थकीत पाणीपट्टी एक रकमे भरणाऱ्या नागरिकांना शंभर टक्के विलंब व्याज माफ करण्यात येणार आहे या निर्णयामुळे नागरिकांना सुमारे एकोणीस कोटी सहासष्ट लाख रुपयांचं व्याज भरण्यापासून सूट मिळणार आहे Sahajika is महापालिका क्षेत्रातील आर्थिक भारात मोठा दिलासा मिळेल अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली महापालिकेच्या महासभेने ठराव क्रमांक पाचशे सत्याहत्तर दिनांक वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मंजूर केला या ठरावानुसार ज्या नागरिकांनी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपूर्वी पूर्वी संपूर्ण थकबाकी एक, एक रकमी भरली त्यांना विलंब व्याजामध्ये शंभर टक्के सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला यासाठी वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नगरविकास विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता या ठरावाला मंजुरी मिळवण्यासाठी आमदार गाडगीळ यांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री, मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन देत सातत्यानं पाठपुरावा केला अखेर त्यांच्या या पाठपुराव्याला सकारात्मक यश आलं दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय जाहीर करण्यात आला आमदार गाडगे म्हणाले की या निर्णयामुळे महापालिकेला थकीत वसुली मोठ्या प्रमाणावर करता येणार ना आहे नागरिकांना सुद्धा दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपूर्वी पूर्वी एक रकमी भरणा केल्यास व्याजातून पूर्ण सूट मिळणार आहे महापालिकेकडून लवकरच या योजनेची अंमलबजावणी सुरू केली जाणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे महापालिका क्षेत्रातील नागरिक समाधान व्यक्त करत आहेत